इथं बघा, एक न्यूज होती छोटीशी जी करेक्शन करायची आहे तुम्हाला, म्हणजे करेक्शन म्हणा की म्हणजे कन्फ्युजन म्हणा, ते आता तुम्ही ठरवा म्हणजे काय आहे. तर ते की होतं की पेरू हा भारताचा पेरू हा भारताचा तिसरा सर्वात मोठा व्यापार भागीदार देश म्हणून उदयाला आलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सर छोटासा पेरू हा देश आणि तिसरा सर्वात मोठा व्यापार भागीदार, आणि जर या इन्फॉर्मेशनच्या साहाय्यानं जर तुम्ही पेपरमध्ये लॉजिक लावायला लागले तर ते चुकू शकतात. तर पेरू हा तिसरा व्यापार भागीदार देश आहे, पण कसा आहे तर लॅटिन अमेरिकन देशामध्ये भारताचा तिसरा सर्वात मोठा व्यापार भागीदार देश आहे, ज्यामध्ये नंबर एक वर ब्राझील आहे, नंबर दोन वर मेक्सिको आहे आणि नंबर तीन वर हा पेरू आहे लॅटिन अमेरिकेमध्ये. पण जर ओव्हरऑल जर बघितलं आपण, म्हणजे ओव्हरऑल जर समजा रँकिंग बघितली तर त्या ओव्हरऑल रँकिंगमध्ये नंबर एक वर तुम्हाला माहित असेल की नसेल, नंबर एक वर अमेरिका, नंबर दोन वर चायना आणि नंबर तीन वर आपला कोण आहे, युएई आहे. ओव्हरऑल मध्ये नंबर तीन वर युएई येते. पण लॅटिन अमेरिकामध्ये नंबर एक वर ब्राझील, नंबर दोन वर मेक्सिको आणि नंबर तीन वर काय येतो, पेरू हा देश येतो. नंबर एक हे करेक्शन झालं. दुसरं बघा, याच न्यूजमध्ये एक अजून एक कन्सेप्ट आहे जी इकॉनॉमीच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असेल सर्व एक्झामला, की काय, भारत आणि चिली या दोन देशांनी सन दोन हजार सहा मध्ये प्रिफरन्शियल ट्रेड अग्रीमेंट पीटीए वर लागू केले होते. आयोग प्रश्न विचारू शकतो की भारत चिली या दोन देशामध्ये पीटीए करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला, कारण ऑलरेडी एक वेळा त्यांना अमेरिकेचा विचारलेला आहे, बरोबर. जेव्हा दोन देशामध्ये पीटीए हा करार होतो, प्रिफरन्शियल ट्रेड अग्रीमेंट, तर याचा अर्थ होतो काही वस्तूंवर दोन देशांनी प्रशुल्क काय केले आहे, कमी केलेले आहे. जर त्याला कन्सेप्टच्या साहाय्याने समजायचं असेल तर बघा, समजा उदाहरणार्थ उदाहरणार्थ हा इंडिया आहे, बरोबर, आणि हा पेरू आहे. समजा पेरू आणि इंडिया या दोघांनी असं ठरवलं की काही वस्तूंवर काही वस्तूंवर आपण प्रशुल्क, ज्याला आपण आयात शुल्क शब्द वापरू शकतो, आपण काय करू, कमी करू, तर त्याला म्हणतात P T A, preferential trade agreement. आणि जर समजा प्रशुल्क कमी केले तर पीटीए, आणि जर प्रशुल्क शून्य केले, टॅरिफ शून्य केलं तर त्याला म्हणतात F T A, free trade agreement. समजलं? जो तुम्हाला माहित असेल की चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा भारत आणि ब्रिटनमध्ये झालेला आहे आणि हिस्टॉरिक गोष्ट आहे बरं का ही. विषय कळला? चोवीस जून डेट पासून लक्षात ठेवा. फरक काय पीटीए आणि एफटीए मध्ये? पीटीए मध्ये प्रशुल्क हे कमी होतात आणि एफटीए मध्ये प्रशुल्क हे शून्य होतात. चला कळलं? त्यामुळे तीन गोष्टी इथं बरोबर लक्षात ठेवायच्या आहे. पेरू हा लॅटिन अमेरिकेमध्ये नंबर तीन वर आणि पीटीए आणि एफटीए मधला फरक. ठीक आहे, चलो.